या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अंगणवाडी सेविकांचे जीवन कसे आहे, ते कशा त्यांच्या उदरनिर्वाह चालवतात याविषयी आपण माहिती बघितली होती. अंगणवाडी सेविकांना किती पगार मिळतो, त्यानंतर मदतनीस जे आहेत त्यांना किती पगार मिळतो, पगार मिळतो म्हणल्यापेक्षा त्यांना मानधन किती मिळतं आणि त्यानंतर त्या रिटायर झाल्यानंतर त्यांना किती एक रकमी पैसे दिले जातात याविषयी आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली होती. तसेच त्याप्रमाणे त्यांना कुठले काम करावे लागते, त्यांना किती वेळ काम करावे लागते, पैशाच्या मोबदल्यामध्ये त्यांना किती वेळ काम करावे लागते हे सुद्धा आपण बघितलं होतं. त्यातील परिस्थिती अशी होती की व त्यांना कुठल्याही प्रकारचे समाधानकारक मानधन मिळत नव्हते आणि कामाचे स्वरूपसुद्धा खूप खडतर त्रासदायक होते, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. अशा काही अंगणवाडी सेविका आहेत की ज्या सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना उत्पन्नाचे म्हणजे खाण्यापिण्याचे कुठलेही साधन राहिलेले नाही. अंगणवाडी सेविका रिटायर झाल्यानंतर त्यांना खाण्यापिण्यासाठी, औषधोपचारासाठी कुठलीही सोय नाही. त्यांना जी एक रकमी एक लाख रुपये, पंच्याहत्तर हजार ते एक लाख रुपये जे दिले जातात त्यामध्ये त्यांचे उरलेले आयुष्य ते काढू शकतील का? उरलेले आयुष्य ते साधारणतः दहा वर्ष, वीस वर्ष, जे काही वर्ष जगतील तेवढे त्यांना एक लाख पुरेसे आहेत का, हाही प्रश्न आहे. ठीक आहे, जर समजा एखाद्या अंगणवाडी सेविकाला त्याला जोडीदार आहे, त्याला तिला जोडीदार आहे, नवरा आहे, तर तो काही काम करत असेल म्हणजे काम करण्याच्या लायकीचा असेल, त्याला त्याच्याकडून वयोमानानुसार काम होत असेल तर ते दोघे जणे आपले उदरनिर्वाह आपलं चालू शकतात. परंतु सेवानिवृत्त झालेल्या एखाद्या अंगणवाडी सेविकेला कुणीही नाही, वारसदार नाहीत, मुले नाहीत, मुलीही नाहीत, अशा अंगणवाडी सेविकांनी आपला उदरनिर्वाह कसा चालवावा हाही फार मोठा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न त्यांच्या बाबतीमध्ये आहेत. ते कसे जीवन जगतात, त्यांची सोय शासन घेते का, हे आपण सखोल पुढे पाहणार आहोत. तर ऐका तर बघूयात त्यांच्या जीवनाविषयीची ही एक कर्मकहाणी आहे. नमस्कार, मी रमेश. अंगणवाडी सेविकांविषयीची जी खरी परिस्थिती होती, त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांचे मानधन काय आहे, त्यांची काय अवस्था आहे, हे अतिशय सखोलपणे आणि सत्यतेच आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता.
माझा अंगणवाडी सेविकांना असा एक म्हणजे सांगणे आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांच्या प्रत्येकांच्या पर्यंत पोहोचावा अशा पद्धतीने शेअर करावा. म्हणजे हा जो प्रश्न आहे, आपल्या ज्या अडचणी आहेत त्या शासनाच्या कानापर्यंत जातील आणि शासनाला त्याविषयी काही निर्णय घ्यावा वाटला तर तो निर्णय आपला होऊ शकतो, त्यामुळे आपला फायदा होऊ शकतो. एक व्हिडिओ आपण आपल्या सहकार्यापर्यंत, सहकारिणीपर्यंत जर पोहोचवला आणि त्यातून जर कुठला आपला फायदा होत असेल तर हा व्हिडिओ शेअर करण्यास काहीही हरकत नाही. आता आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविकांनी नोकरीमध्ये असताना काय काम केले आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांची काय परिस्थिती आहे हे आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत सुंदर व्हिडिओ आहे, सखोल आणि खरी तीच माहिती सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग बघूयात नेमके त्यांची काय परिस्थिती आहे ती. अंगणवाडी सेविकांच्या कष्टाळू आयुष्यातील ही एक हृदयस्पर्शी आणि हळहळ व्यक्त करायला लावणारी सत्य परिस्थिती आहे. निवृत्तीनंतरचे रिकामे हात झाले त्यांचे. अनेक अंगणवाडी सेविका वयाच्या साठ पासष्ट वर्षापर्यंत दुर्गम भागात वाड्या वस्त्यांवर काम करतात. अशाच एका अंगणवाडी सेविकेचे उदाहरण म्हणजे ज्यांनी आयुष्यभर हजारो कुपोषित बालकांना सुदृढ करण्यासाठी स्वतःचे रक्त आटवले, आता तिच्याच अंगात रक्त राहिले नाही. कारण काय तर ती आता रिटायर झाली आहे, पगार बंद झाला आहे, पेन्शन मिळत नाही आणि पेन्शन न मिळाल्यामुळे तिला वेळेवर सुद्धा खायला मिळत नाही. पावसाळा असो वा कडक ऊन, डोक्यावर पोत्यातील खाऊचे पाकिटे घेऊन डोंगर दऱ्यात फिरून त्यांनी सेवा दिली. त्याच अंगणवाडी सेविका सरकारला आता डोईजड झाल्या. जेव्हा या सेविका निवृत्त होतात तेव्हा त्यांना पेन्शनची कोणतीही शाश्वत सोय नसते. एका विशिष्ट घटनेत एका ज्येष्ठ सेविकेला निवृत्तीनंतर मिळणारी तुटपुंजी मानधन रक्कम औषधोपचारासाठीही पुरेशी नव्हती. ज्या हातांनी गावाला आरोग्य आणि पोषण दिले तेच हात आयुष्याच्या संध्याकाळी मदतीसाठी कोणाकडे तरी पाहावे लागत आहे, कोणाकडे तरी हात पसरावे लागत आहे. ही बाब समाज म्हणून अतिशय हळहळ व्यक्त करायला लावणारी आहे. अंगणवाडी सेविकांच्या त्यांच्या या योगदानाबद्दल, त्यांनी केलेल्या कर्तव्याबद्दल संपूर्ण समाज त्यांची वाहवा करतो, कौतुक करतो. परंतु वाहवा आणि कौतुक करून त्यांचे पोट भरणार आहे का? रिटायरमेंट नंतर याच अंगणवाडी सेविका पोटाची खळगी भरण्यासाठी कोणी शेतामध्ये शेतमजुरी करताना दिसत आहे, तर कोणी एखाद्याच्या घरी भांडी कुंडी घासताना, झाडझूड करताना दिसत आहे. अशा या महागाईच्या जमान्यामध्ये त्यांनी पोट कसे भरावे हा फार मोठा प्रश्न आहे. शासनाला त्यांची दया आली तर बरे होईल. पुढील व्हिडिओमध्ये परत आपण अंगणवाडी सेविकांचे उरलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेणार आहोत. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.